हे महालक्ष्मी मंदिर आपण चौबाजून पाहत आहात. खालचा तळ पूर्ण बुजून गेलेला आहे. वट्या पूर्ण वट्यावर पाणी आलेले आहे. आपण पाहू शकता, स्मशानभूमीमध्ये पूर्ण पाऊस आलेले आहे. स्मशानभूमीच्या हा जो हॉल आहे, हॉलमध्ये पूर्ण पाणी गेलेले आहे. हे गावातील सर्व नागरिक कुतूहलाने पाहत आहेत. आपण छायाचित्रात पाहत आहोत. आपण पाहू शकता, पाणी लगत घर आहेत. थोडी जर पाणी आले तर ह्या घरात शिरण्याची दाट शक्यता आहे. पाणी वाढण्याच्या मार्गावर आहे. आपण पाहत आहात पेटेकर यूट्यूब चॅनल सगरोळी. कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा. आम्हास नवीन नवीन व्हिडिओ पाठवण्यासाठी प्रोत्साहन येईल. धन्यवाद.